श्री swamisamarth जय जय swamisamarth.
हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. श्री swamisamarth. तर मागचं बॅकग्राऊंड बघून लक्षात आलंच असेल की मी आलेली आहे आईकडे. मी आली सॅटरडेला. तर आज पूजा वगैरे झाली आणि आज सोमवार पण आहे, तर म्हणून मी विचार केला की म्हटलं चला आईचं जे देवघर आहे ते तुमच्याबरोबर शेअर करावं. खूप सुंदर असं देवघर आईचं आहे आणि काही जे देव आहेत आईचे ते एकदम चाळीस पन्नास वर्षापूर्वीचे आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि आधी आ आधी आईचं देवघर कसं होतं, म्हणजे आईने जवळजवळ तीस पस्तीस वर्ष कुठलं देवघर वापरलं आणि आता आईचं देवघर कोणतं आहे, या दोघं गोष्टी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनल पहिल्यांदा असाल ताईंनो, तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट, शेअर कराल. तर आता उशीर न करता आपण पटकन व्हिडिओकडे वळूया. तर घरामध्ये जसं तुम्ही याल ना मुख्य दरवाजात ना, तर समोरच लक्ष्मी मातेची स्टाईल चिटकवलेली आहे. तर ही जसं घर बांधलं गेलं होतं चाळीस बेचाळीस वर्षापूर्वी तेव्हाची चिटकवलेली आहे आणि अजूनही जशीची तशी आहे ती आणि छान दिसते. त्याच्याचवर आईने कोल्हापूरच्या अंबाबाई म्हणजे महालक्ष्मी मातेचा पण फोटो लावलेला आहे, म्हणजे जेणेकरून समोर आलं की एकदम छान ते असं दिसतं. लक्ष्मी मातेच्या त्या टाईल्सच्या वरच ते लावलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी मोरपीस आहेत आणि वरतीच गणपती बाप्पा म्हणजे दगडूशेठचे गणपती बाप्पांचा फोटो लावलेला आहे. आणि ते मोरपीस आत्ता लावलेत, पण त्याच्या आधी ही जी सद्गुरू वामनराव पैंची जी विश्वप्रार्थना आहे ती आईने लावलेली होती. आणि मग आता ते मोरपीस लावायला जागा नव्हती म्हणून आईने ते मोरपीस त्याच्यावर लावून दिलेले आहेत, कारण आईला मोरपीस प्रचंड आवडतात त्याच्यामुळे, आणि मोरपीस घरात असायला हवे असं आईला वाटतं म्हणून ते मोरपीस आहेत तिथं. त्याच्यानंतर स्वस्तिक आणि त्याच्याच खाली सूर्यदेवाची छोटीशी अशी तांब्याची जी प्रतिमा आहे ती लावलेली आहे. तर हा झाला एक कॉर्नर, मध्ये घड्याळ आलेली आहे फक्त. त्याच्यानंतर समोरच आपण इकडे आले ना की पुन्हा इकडे हनुमानांचा फोटो आहे. त्याच्यानंतर राम दरबार पण आईने लावलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकतात हा राम दरबार मला वाटतं आता एक दोन वर्षापूर्वी आईने लावलेला, याच्या आधी नव्हता, तिथे दुसरं काहीतरी होतं, तर मलाही आठवत नाही तिथे काय आहे. त्याच्यानंतर इकडे लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि गणपती बाप्पांचा फोटो आहे. त्याच्या शेजारी हा जो सप्तशृंगी मातेचा फोटो आहे ना, तो खूप जुना आहे. म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदाच गडावर, मी खूप लहान होती तेव्हा गडावर गेलो होतो ना, तेव्हाचा फोटो आहे. नंतर हा अष्टलक्ष्मीचा फोटो आहे, लक्ष्मीनारायणाचा सोबत. हा फोटो आम्हाला पूजेसाठी खूप कामात यायचा. वैश आम्ही याची मी आणि ताई वैभव लक्ष्मीचे व्रत करायचेत ना तेव्हा. आणि त्याच्या शेजारी सत्यनारायणाचा फोटो देखील आईकडे आहे. त्याच्यानंतर महादेवांचा संपूर्ण परिवाराचा फोटो आहे. लक्ष्मी माता, महादेव, कार्तिक स्वामी, गणपती बाप्पा आणि नंदी महाराज यांचा आहे. त्या त्याच्याच खाली आईने लावलेला आहे विठू माझ्या लेकुरवाळा संगी भक्तांचा मेळा, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल विठू माऊली. तर विठोबांचा फोटो लावलेला आहे आईने. आणि त्याच्या शेजारी पुन्हा साक्षी गोपालांच्या मंदिरातनं हा फोटो आणलेला आहे बालकृष्णांचा, म्हणून आई यांना साक्षी गोपाल म्हणते या फोटोला, कारण तो साक्षी गोपालांच्या मंदिरातनं आणलेला आहे. आणि त्याच्या शेजारी आहे साईबाबांचा फोटो. तर हा फोटो पण खूप जुना आहे आणि हा फोटो दादाने बसवलेला आहे इथे, म्हणजे मी लहान होती तेव्हाचा हा फोटो आहे. तर असे रांगेशीर फोटो सगळे वरती लावलेले आहेत आईने. आईला भरपूर फोटो लावायचे होते, पण दादा, ताई आणि मी आम्ही तिघांनीही सांगितलं की नको, कारण कसं वन आर के घर आणि खूप छोटं घर आहे आमचं, मग फक्त फोटोनीच घर भरलं तर, आणि कसं आपलं मासिक धर्म वगैरे कोणाचं असलं तर प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे म्हटलं नको. त्याच्यानंतर हे जे कपाट तुम्हाला समोर दिसतंय ना, तर इथे पस्तीस वर्ष आईने देवघर ठेवलेलं होतं. म्हणजे आईचा देव्हारा जे ह्या कपाटात आई रचायची. हे जे छोटंसं आहे ना, तर ह्या छोट्याशा याच्यामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवली. ते स्टीलचं दिसतंय ना सिंहासनासारखं, त्यात सगळे देव आई ठेवायची. आणि तसंच सगळे देव बसवलेले होते आईने. इवन घटस्थापनासुद्धा आई एवढ्या छोट्या याच्यामध्ये करायची, पण छान दिसायचं तिथे सुद्धा देव्हारा आई, आणि उभे राहूनच पूजा करावी लागायची आईला. पण आता वयामानाने जास्त वेळ उभं राहणं पण शक्य नाही, कारण आईची पूजा भरपूर वेळ ता चालते एका तासाच्यावर. तर आता आईने याचा काय उपयोग केलेला आहे, इथे जे सगळे काही ग्रंथ आहेत, जसं गजानन महाराजांचा ग्रंथ, सप्तसती, त्याच्यानंतर शिवस्तुती वगैरे, हे जे छोटे छोटे पुस्तकं आहेत ना, ते सगळे आईने इथे ठेवून दिलेले आहेत. कारण की तो तेवढा पोर्शन देवघराचा आहे, तिकडे कोणी जातही नाही आणि कोणी हातही लावत नाही. देवाच्याच ठिकाणी देवाचेच पुस्तकं ठेवलेले कधीही चांगले. तर दोन भगवद्गीता आहेत, एक मा मला मिळालेली होती आणि एक आईने घेतलेली होती तर तशी. आणि इकडे नवनाथ भक्तिसार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्याच खाली गुरुचरित्र पारायण असे दोघं पुस्तकं आईने ठेवलेले आहेत. म्हणजे भरपूर पुस्तकं आईकडे आहेत आणि छोटे छोटे पुस्तकं पण इथेच आईने ठेवलेले आहेत. तर हे सगळं आईने स्वामींच्या केंद्रातनं आणलेले आहेत, गुरुचरित्राचं पुस्तक आणि नवनाथांचा सार. तर हा कप्पा पण आईने छान वापरला वापरण्यात घेतलेला आहे. खाली न ठेवता तिथे देवाच्याच वस्तू ठेवल्या आहेत. त्याच्याच खाली कपाट आहे, तर कपाटातही तुम्हाला फक्त देवाच्याच वस्तू दिसतील. जसं की देवासाठी आईने पाणी भरून ठेवलेलं आहे बॉटल्समध्ये, कारण ते वापरायचं पाणी नको, कधी नॉनव्हेज वगैरेचं पाणी वापरलं जातं, म्हणजे हात लागलेला असतो, मग ते नको ना देवासाठी वापरायला, म्हणून आई वेगळं भरून ठेवते बॉटल्समध्ये. आणि एक्स्ट्राचा जो काही सामान आहे, तांब्या म्हणा किंवा मग कपूर, धूप, एक्स्ट्राचे जे सामान आहेत ते सगळं सामान आईने इथे ठेवलेलं आहे. रांगोळीचे डबे वगैरे, काही निर्माल्य वगैरे निघतं ना तर ते तिथे ठेवते आई. आणि बस बाकी समई वगैरे आणि जे काही देवा देवघरासाठी लागणार आहे तसंच मग हा हा कपाटही तिने देवाच्या सामानासाठीच वापरलेला आहे आणि त्याच्यावर स्टिकरही छान लावलेले आहे. आईला हे स्टिकर पण खूप आवडतात. मला बॅकग्राऊंड म्युझिक येत असेल तर एक्स्ट्रीमली सॉरी, कारण रेल्वे वगैरे इथून जवळ जातात आणि लहान मुलं बाहेर खेळत आहेत ना त्याचा आवाज येतो त्याच्यामुळे. तर हा जो पूर्ण भाग आहे तो असा दिसतो. आजही तुम्ही जर घरातनं आल्या ना, आई माझ्या माहेरी असं समोर आले की देवाचंच दर्शन तुम्हाला आधी होईल, इतकं छान आईने अजूनही ठेवलेलं आहे. आता हा देव्हारा पस्तीस वर्षापूर्वी होता, मग आता आईकडे कुठला देव्हारा आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर आईकडे असा देव्हारा आहे. आता हा जो देव्हारा आहे मी तुम्हाला त्याचं अगदी जवळून दर्शन करवून देते. तर बघा, सगळ्यात आधी इथे आईने दगडावर छान रांगोळी काढलेली असते. आईला जुन्या काळातल्या ज्या काही रांगोळ्या होत्या त्या खूप सुंदर येतात आणि आईमुळेच मी आणि ताई आणि आता गुणगुण असे तिघींना पण खूप छान रांगोळ्या काढायला जमतात. त्याच्याच पुढे वरती बघा दिवा ठेवलेला आहे आणि सगळ्यात आधी मला ही घंटी दाखवायची तुम्हाला, कारण ना खूप छान वाटते ही घंटी. असं वाटतं की आपल्याही देवाऱ्यात लावा, पण माझं देवघर छोटं आहे. त्याच्यानंतर हे रुद् रुद्राक्ष कवच ताईच्या सासूबाईंनी दिलेलं होतं, ते लावलं आहे आईने. त्याच्यानंतर इकडे स्वस्तिक वगैरे शुभ लाभ वगैरे लावलं आहे आणि इथे सुद्धा आईने एक मोरपीस लावलेला आहे, ते पण खूप छान दिसतं आहे. उभं ठेवलं असतं ते पडून जात होतं, म्हणून मग आईने विचार केला की खालीच लावून द्यायचं. समोरच दुर्गा मातेचा फोटो आहे आणि अवतीभोवती अष्टरूप आहेत देवीचे, नऊ रूप सॉरी नऊ रूपं आहेत देवीचे. आणि त्याच्यानंतर बघा त्रिशूल ठेवलेला आहे, अन्नपूर्णा माता आहे, कुळदैवत आहे आईची, लक्ष्मी माता, गणपती बाप्पा, रेणुका माता, दुर्गा माता आणि तिकडे जगन्नाथ महाराजांचा महाराजांचा फोटो आहे. त्याच्यानंतर बेलफळ ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर पिरॅमिड आहे. आता हे जे व्हाईट कलरचं पिरॅमिड आहे ना, तर ते पिरॅमिड आईने केंद्रातनं आणलेलं आहे. तर पहिली पायरी अशी रचलेली आहे. आता देवघर हे नेहमी पायऱ्या पायऱ्यांचाच असावं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला देव लावता येतात. तर दुसऱ्या पायरीवर आईने विठोबा, रुक्मिणी, बालकृष्ण, त्याच्यानंतर श्रीयंत्र व निळं फूल ठेवलेलं आहे, ती आपली महादेव पिंड आहे महादेवांची, त्याच्या शेजारी खंडोबा ठेवलेला आहे, छोटंसं गायवासरू ठेवलेलं आहे.
आणि.
सेम असं गायवासरू मला पण माझ्या देवघरात ठेवायचं, पण माझ्या देवघरात आता तेवढं छोटं असल्यामुळे मी तेवढ्यावरच आहे. जेव्हा केव्हा मोठं देवघर होईल तेव्हा यातल्या काही गोष्टी माझ्या पण याच्यात मी ॲड करणार आहे. इकडे स्वामी समर्थ, गुरुदत्त, संत गजानन महाराज, त्याच्यानंतर साईबाबा यांचा एक फोटो आहे. गजराज आहेत ते चिनीचे ठेवलेले आहेत आईने. त्याच्यानंतर परत श्रीयंत्र आहे, त्याच्या शेजारी स्वामींची छोटी मूर्ती, ही आत्ता घेतली आईने काही वर्षांपूर्वी, आधी नव्हती. आणि ह्या पिवळ्या कापडात आईने ज्या कवड्या असतात ना त्या बांधून ठेवलेल्या आहेत, त्या पण आईने केंद्रातनं आणलेल्या आहे. आई पण स्वामी समर्थांचं सेवा करत असते, तर आम्ही पण तिच्याचकडनं शिकलेलो आहोत. आणि मग तिकडे कासव ठेवलेलं आहे. आता कासव तांदळात ठेवलेलं चालतं. आता बरेच जणांना प्रश्न पडेल की बिना पाण्याचं ठेवलं तर त्याच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत, तर तांदळामध्ये ठेवलेलं आहे ते. आणि इकडे हे ठेवलेलं आहे, कळस ठेवलेला आहे, धूप लावलेला आहे. त्याच्यानंतर पादुका ज्या आहेत ना त्या ताई आईच ताईची सासू म्हणजे माझ्या ब मोठ्या बहिणीची सासूबाई त्यांनी दिलेली आहे. आणि इकडे व्यवस्थित असं मस्त दिसतो हा देव्हारा. आता धूप वगैरे आई समोर लावते जेणेकरून देवांपर्यंत ते सगळं पोहोचलं पाहिजे त्याच्यामुळे. आणि बघा किती व्यवस्थित तो धूप सगळ्या देवांना पोहोचतो. खाली जर लावलं ना तर ते जे धूप आहे ना तर ते पोहोचत नाही, म्हणजे त्याचा जो काही ॲरोमा आहे तो घरात तर पसरतो पण पूर्ण देवघरात पसरत नाही. त्याच्यामुळे मग जे धूप आहे ते असं ठेवलेलं आहे आईने. आणि स्वामींची मूर्ती मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली स्वामींची मूर्ती आईच्या देवघरातली मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आणि कळसही आईने इकडे भरून ठेवलेला आहे. तर असं आहे आईचं देवघर.
तर मैत्रिणींना कसा वाटला तुम्हाला आजचा आईच्या देवघराचा म्हणजे माझ्या माहेरचं देवघर कसा आहे तो व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.